व्यक्ती श्रीमंत, गरीब, सुंदर किंवा कुरूप असली तरी त्या व्यक्तीच्या आयुष्यातील महत्त्वाचा भाग हा चांगल्या वाईट कर्मावर अवलंबून असतो. आपण केलेल्या चांगल्या कर्माचे फळही आपल्याला मिळते आणि आपण केलेल्या वाईट कर्माचे फळही आपल्याला कधी ना कधी कोणत्या ना कोणत्या रूपाने मिळतेच. असे म्हणतात की आत्ताच्या कलियुगामध्ये तर आपण करीत असलेल्या वाईट कर्माचे फळ देव लगेचच आपल्याला देतो. सध्या अशीच एक घटना दर्शवणारा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान viral होत आहे. या व्हिडिओमध्ये चोरी करणाऱ्या एका चोरासमोर चक्क नाग आल्याचे दिसत आहे. एखादा सापाचा फोटो जरी आपल्या डोळ्यासमोर आला तरी आपली घाबरगुंडी उडते. नाग, मण्यार, अजगर या सापांच्या जातीने अनेक जण घाबरतात, यात काही नवल नाही. सोशल मीडियामुळे सापांचे अनेक भयानक व्हिडिओ खूप viral होत असतात. दरम्यान आता असाच एक व्हिडिओ viral झाल्याचे पाहायला मिळत आहे. कधीही चोरी करू नये, नाहीतर त्याचे वाईट फळ आपल्याला लगेच मिळते, असे आपल्याला लहानपणापासून घरामध्ये आणि शाळेत शिकवण्यात आले आहे. पण काही चोरी करणारे लोक असे असतात ज्यांना कशाचाही काही फरक पडत नाही. या व्हिडिओतही असेच काही पाहायला मिळत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक जण फणसाच्या झाडावरील फणस चोरण्यासाठी गेला आहे. त्यावेळी त्याच्यासमोर नाग येतो आणि त्याच्या पायाला विळखा घालून बसतो. नागाला पाहून त्या व्यक्तीचे तोंडचे पाणी पळते. झाडावरून खाली कसे उतरावे या विचाराने आणि नागाच्या भीतीने तो रडायला लागतो. हा व्हिडिओ इंस्टाग्राम अकाउंटवरील कोकणस्थ या अकाउंटवर शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओवर आतापर्यंत पाच लाखाहून अधिक व्ह्यूज आणि हजारो लाईक्सही मिळाले आहेत. तसेच यावर अनेक युजर्स कमेंट्स करतानाही दिसत आहेत. एका युजर्सने कमेंटमध्ये लिहिले, कर्माचे फळ आहे. दुसऱ्या युजर्सने लिहिले, खूपच भयानक सीन. तिसऱ्या युजर्सने लिहिले, कशाला जायचं चोरी करायला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करा आणि Sas marathinews या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.